हो दे ना, करतो ना मी. का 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 बसायला लागते का? हा माय बालीवानीस तू मले. हा दाखव काय करायला लागते तर करतो मी. नाही राहू द्या आजीबाई, राहू द्या. आता तुम्ही भांडे घासले, नका करू आता काही, राहू द्या. उद्या तुमची नात बोली ना बापा मुली, तुमची नात म्हणीन माझ्या आजीला कामच करायला लावलं. नाही वा, मग तू का माई नात नस काय? हा? मा बालीवानीस तू मले, माय बा जशी तू. मग काय होऊन राहिलं? बाली घरी तसं करू नाही देत बाली काही, पण आता त्याला केलं तर का मग का का काय वालं झालं का काही? मला काही धंदा हातातला सुटेल हाय हो बाई, काही पटपट येत नाही माय बाई. माय सून मला काही करू देत नाही. नाही पुष्पी लय साजरे हो, धंद्याले तो अशी बाई, तिच्या पुढे धंदा पाहिजे. हो धंदा भेटे तिले. <laughs> लय कामाची हाय माय सून, मला काही कामच नाही करे असो. आता तर लय तिथे वर्ष झालं मग पोरीच्या घरी यावं मी. बाबा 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 मग काय तर हे बरं आहे बाई, हे बुढीला काही आठवत नाही, बातच बोलते. <laughs> 15 ते 20 दिवस नाही झाले तिच्या घरी, आता म्हणते वर्ष आहे. तिच्या जोडून धंदा करून घेतला तर बुढी बोलली आठवण बोलली की जाय तिकडे. <laughs> लय मोठे भांडे घेतले म्या घासून, आता लपून शिपरा लागते. आमची हिवा जात्री बुडी बी कमाई ना, बसते कल्ला करत, काम तर काही करत नाही. ते बालीबाईचा चक्कर घे करायला जाऊन म्हणे माझी जिल्हा करायला लावतो काय म्हणून चुरून चुरून एवढे मोठे भांडे दिले पण बुडीनं मले. म्हणजे बुडीले कोणी द्यायला लागत ना. नाही तर बुडीचा घेतला होता ना पाला पाडू साजरा. दिवाळीची साफसफाईच घेतलीस ती करून गोड बोलू बोलू आजी आजी करू करू, पण काय झालं? <laughs> आजी मी तुला ती सारखी झाल्या. माझी आजी असती सारखी असती. अशीच होती हो, अशीच होती माझी आजी, लय साजरी. मात भल्ला जीव मग माझ्यात लय जीव होता. माघारी आलं नाही पण काही नाही मानलंच नाही, थकली होती ना तशी. पाय देव तुला धाडलं. देवानं म्हणलं अशी की हिची इच्छा राहिली आजीला आणायची, तर तू आली. तू बी माझी आजीच ना. हा बाई, मला तू मला माना बानीच. काय नाही घर मग ती का आली आलती बाई, पण मी काही गेली आलती का तुले, का काही करायला आलती सांग बाई. माय माई पोरगी वाट ना, मा पोरीच्या घरी येलाव ना मी. माई पोरगी पाहिन काल आलती माय माझ्या घरी, काय साठी आलती काय सांगा बाई. हे हे मा पोरीच्या घरी आली का मी हिच्या घरी? काय करू बाई, कसं करू हो? येत नाही येऊन राहिलं, इलेच पुसू का नाही तर. बाई मी होती का आली आलती बाई, का तू आली मा घरी? भुलली वाटते बाई बुडी. जाय तिकडे. आता टोपलाभर भांडे घासले, हे बी भुलली. जाय मग इकडे, देवानच पाहिलं. अहो, आजी तू ती तोला ना घरी आली ना पल्लीच्या घरी, माझ्यानी होय ना ते, मी देराणी हो ना तिची, मी बाई देराणी हो ना. काय हो माय, मला माहित होतं बुड्या भुलते बातच, स्वयंपाकच करायला लावला असता आणि स्वयंपाक गिपाक करू असता आणि भुलती भुलली तर जाय तिकडे. <laughs> असं फार चांगलं, पण काच माय मानशी हो.
काय हो माय, अति आली मी, मी ते मा घरी आली नाही, पण माय पोरीनं सांगलं होतं मा हिंडू नको. आम्ही कुठेतरी गावाला आलो मला वाटते. हो शांती म्हणे ना, शांती होती का होती हो, मला सांगे ना खडसुरसू हिंडू नको हिंडू नको, तुला याद राहत नाही. आता कसं करू हो माय, कुठे हाव मी? मा रेणू, रेणू मा आली का होतो घरी? माय शांत आईल बी माय. आई ये ना ये, आजी आहे ना आईच. माय बुडीला आठवण नाही वाटते बाई. आजी अबा बाय मा, मी मायलेच पाहायला ती, मला वाटलंच होतं कुठे जाईनी होती, तुलाच घरी आली. <laughs> हो नाही आताच आली आजी, आता सध्या, हो सध्याच आली. काहीच नाही केलं, आली वरतीच उभी आहे, काहीच केलं. माय हे 10-10 वेळा म्हणून राहिले काहीच नाही केलं काहीच नाही केलं. बुढीनं काही केलं गेलं का हो? हे मायले किती म्हणतो ना बाई जाऊ नको हिंडू नको, आपण सोयऱ्याच्या गावात हा. माय काही ऐकत नाही. काय केलं काही माय ना हिरे शिकून म्हणून राहिले 10-10 वेळा काही नाही केलं काही नाही केलं. <laughs> हे मम्मा चल ना, झाला बालीचा स्वयंपाक. ज्याले बोलावला आली मी तुले. रेणू झाला का स्वयंपाक? <laughs> शांते बरी आली तू. तू बस मग सांगलं होतं मला हे ना, कुठे जाऊ नको कुठे जाऊ नको. मला वाटे पुष्पीनच सांगलं का मला, मला घर आज यादच नाही शांते. बरं झालं तू, चल चल घरी चल. मला यादच ना शांते, मला वाटे पुष्पीन सांगलं का सांगलं, मी याच्या घरी आहे का हे मा घरी आहे, मला काही यादच ना राय. ये ना जात जाय, झालं तू आली शांते. आपण आपण तुझ्या घरी आहो है ना, है ना बालीच्या घरी? हो मा आपण बालीच्या घरी येला, बालीच्या देराणीचं घर आहे. चाल एकली हिंडू नको ना, तुला सांग ना हिंडू नको, तुला बातच याद देईन याद येते तुला, तू सुचत नाही ना मग. आता सोयऱ्याच्या गावात मी तुला कुठे शोधत बसू? नाही आई, आजी आताच आली, बस सध्याच आली. आजीनं काहीच नाही केलं, आली ना तीच उभी आहे, बस उभीच राहिली आणि तू आली. काही नाही केलं की आजीनं. येतो हो बाई. हा येतो माय तो. हा मा नातीच्या घरी येला ना मी, माई पोरगीच आहे नाही, मी जातो मा घरी. हा हो आजी ये. चाल बरं शांती, लवकर लवकर गोळी देऊन दे बाई मले. मी निघून राहतो बाई, याद नाही राहत बाई मले, स्वच्छ गाठ हिंडायला नाही पुरत. मग मी तुला काय सांगतो, तिची सासू कुठे गेली मा घरी नाही का? जाऊ दे अशी कुठं, चल जाय तिकडे बाई बाई. फारच सुद्धा बुडीला येतच नाही, बुडीने एवढे भांडे घासले. चाल बाई भांडे टोपलं उचलून आणतो आणि ठेवून देत होती. अरे ने काय करते बाई हे, झाकट आणि झाकट पडते लोकांच्या घरी, जेवण खावणं होऊन भांडे कोंडे होऊन लोक असतात. मी ता स्वयंपाकाला सुरू करते, काही स्वयंपाक करते माय के दाय होईन के जवाब झाला नाही का मग स्वयंपाक?
हा, होऊन राहिला. बुडगील तर फक्त खाणं ते. दिवस निघाला की खाणं, रात झाले की खाणं. खायला जन्माला येलाय का काय सांगा. होऊन राहिला, बस थोडंसंच राहिलं, भाकर राहील टाकायचे.
अरे आधी म्या मला फोन लावला चार्जिंगले, कोणा घेतला मला फोन?
हो ना, हो ना, म्या म्हणलं म्हणलं बाई उमा म्हणे यंदा पोराचं लग्न करतो आणि खबर होत नाही. म्हणलं जुळलं की काय ते विचारायलाच केला. <laughs> वा वा, पत्रिका नाही देशील तर काय तर. हा मग पत्रिका तर वाटच पाय तुम्ही. <laughs> हो ना, असं काय? हो का? कोण्या गावात चालू आहे मग? ओ my बाई माय सांगतो नाही. हो का? ओ my my सोयरे आहेत ना त्या गावात मग असं का? मा मा घरच्या भावाला समध्या घरची बायक. कोणाची पोरगी होय? अहो नाव सांग. हा माणूस सबन खबर बात सांगते. आमचे सोयरे आहेत ना त्या गावात, मग काय तर. हो का? लहान झाली लगे पोरीच्या बापाची. पोरगी काय ऐश्वर्या राय आहे का त्याची? हा? ठेव म्हणा मग तो घरीच. काय धाड भरली पोराले, एवढं साजरं पोरग आहे माही कमाला बे लोकायची. हा वर पाहिजे पोरगी वावरात जाणार नाही काल पाहिजे वावर. मग तुरीच्या शेंगा खायले, डबा पार्टी करेले. आता आमची अजून मासुने वावर नाही पाहिलं. आणि पोरीचा बाप म्हणे पोराचा बाप किती आहे? ता बाप की महाराजुले नोकरी ना मग ता ती माय बाई म्हणजे लागते ना. अमाय नोकरी कॅनडा जाऊन आला मा पोरग तर तुला का माहित नाही? पण ता वागती जरशी त्याची त्यानं सोडली ती स्वतःहून. नोकरीवाले वा कंपनीवाले मांग हिंडतात. मग मा पोरग शिकेलच तेवढा, पण ता वागते त्याला साजरी मनासारखी नोकरी नव्हती म्हणून त्याने सोडेल होती. नाही बाई, मग मासुनीचा बाप म्हणे जमिती आहे म्हणे, मग पोराला नोकरी नाही तर अजून त्याच्या पोरी वावराचा पाय नाही पाहिला. मला तर मी तर म्हणतो अंधार म्हणतो तिच्या तो बाप तर भल्ली जमिनीच्या रे वा, आणि तू तर डबाले खायला जात नाही. ओ माय माय सुनीला काही हरीत नाही वावराचा. तिला चाल ना तुरीच्या शेंगा तोडून आणू, साजरे तुरी आहे. ओ मी नाही येत म्हणते. अहो मग तिला त्या दिवशी म्हणलं सीतादई ह्याचा सीतादईले आली नाही बाई. नाही घरी होतीच ना दिवस आहेत ना. हो. सांग माय बाई, मी का मा सुनीला वावरात का काम करायला नाही का? मी नाही जात. आणि मा सुनीला धाडीन बाई. अहो सीताबाईला म्हणू दिले सा आली नाही तेवढ्या पुरती. पोरी येत नाही बाई वावरात. हो, पोरीच्या बापालाच वावर पाहिजे फक्त, पोरीला नाही पाहिजे.
हिनं घेतला वाटते फोन. कोणाला लावला काय सांगा. अरे काय आपले काम असलं, थोड्या वेळाखाली चार्जिंग लावला मी फोन ते घेतला. बसलेला कोणासंग बोलून राहिले काय सांगा. झालं का?
हा, हो ना. आजी, फोन झालाय. उमा आहे उमा. माई बहीण <laughs> नाही नाही, हो, तोय जवई. <laughs> हो काय बाय आता तू बी लयच लावतो. अहो माय बाई, मी म्हणतो बोलतो कधी सांग सांगा तर काय आहे. बरं तो घरच्या पाहुण्याला बोलावतो. हो ना.
अहो माहिती आमची लय सोयरी आहेत ना. अहो उमाच्या पोराची सोयरीक होती म्हैसाची, त्याचीच गोट सांगून राहिली ते.
असं का? लवकर आटपा, मले अरे फोन करू लागते एक.
हो हो, अहो काही नाही, ते म्हणतात बोल बोल शांतीनं बोल म्हणतात. <laughs> माझजवळ फोन आहे ना, मग स्पेशल फोन आहे माझजवळ, पण मी काही जास्त वापरत नाही, त्याच्यात त्याच्यात काही रिचार्जच करत नाही आम्ही. मला काही हरीक नाही एवढा फोन, मला हौसही नाही. हा मासूला स्पेशल नाही बाई, आमच्या घरी सगळे स्पेशल स्पेशल फोन आहेत. मा पोराजवळ स्पेशल आहे, मा सुनेजवळ स्पेशल आहे, मा स्पेशल आहे, मा घरच्या माणसाचं स्पेशल आहे. मग एक फोन तसाच पडेल आहे आमच्या घरी. अहो माझ्या जरासा नाही बिघडला की मा पोरकं टाकून देते. हा मला फोन तसाच पडेल, नोया फोन आणला नोया, मग मी वापरतोय ना. मला हरी काही नाही टाक असं. आता फोन करायचं असलं की तो जवळ पण असतेच. <laughs> हा. असं असं हो ना, बरं आहे बाय. हो हो नाही सांगतो ना मग. माय बाई त्याच्यात खिशाही तसे संबंध असतात. किती मा घरच्या माणसानं किती संबंध आले मग काय तर. चार चौघातला माणूस आहे ना, हिंटा फिरता. हो हो मग तर काय लोक आहेत काय सांगतोच मी. हो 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 मग काय तर हो.
झालं काय? अरे मला फोन लावायचा आहे ना. संध्याकाळी लावतो म्हणा.
<laughs> ठेवतो म्हणलं. हे तुझ्या जवळ अर्जंट फोन लावायचा आहे कोणाले. <laughs> हो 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 ठीक आहे ठीक आहे, हो हो घ्या. काय माय कोणाला फोन लावा बोलू देत नाही रा.
अरे मग तुला जो फोन नाही का? तो फोन काय झाला? माझ्या फोन 2 मिनिटं चार्जिंग लावला त्याला काही घेतला आणि चार्जिंग आहे का त्याला? मला बाहेर जा लागते.
आता मी का त्याच्या चार्जिंगले का मी काय गेम खेळली का? आता सध्या उमाला फोन लावला सध्या आला.
45 मिनिटं झाले.
आता मी ते का असते का, ते का खोटं असते सारे मिळून गिंट. अम्मा सध्या लावला ना, पत्ते नसते झाले.
असं असं हो, तुमचं खरं, ते फोनात येते ते खोटं. 45 मिनिटं झाले बडबड करून राहिली, म्हणतो सध्या लावला. हा काहीतरी फोन चार्जिंग राहील काय?
अहो ते सोडा, <laughs> मी काय म्हणतो, उमाच्या पोराचं लग्न करायचं आहे ना औंदा, तो पाहायचा बरं. आणि भाई सांगची कोणती सांगितली माहिती ना शांताराम शांताराम काही अण्णा सांगलं पाहिजे या येत नाही मला तर मग तो म्हणला तो ते तुमच्या वैशिष्ट्य असतील गोट काढता बरं आपल्या जवळ मोतीराम भाऊच्या, मोतीराम भाऊला काय होत नाही?
संबंध चालू आहे का त्याचा?
नाही नाही चालू होता. पोरीच्या बापाला वावर पाहिजे, त्याची पोरगी लय खूपसूरत आहे, लय सारी आहे म्हणते, फरक आहे अशी. आजकालच्या पोरायले भरक आता लय पट्टी ते ते पोरी ठाकतात. उमाच्या पोराचं लय दिसत चालू आहे माय, काय सांगा माय, काही करते आणि काही नाही तर जुटतच नाही. काय म्हणते मोठी पोर नाक मुष्टी आणते असं अन तसं असं अन असं, का माहित नाही काय? हा असं हाय तसं हाय मा पोराचं आता म्हणू लागते आपले वावराचा तस नाही घरी. हा पोरग प्रायव्हेट काम करते, सरकारी नोकरीला पोरगी नाही भेटू राहिला होती आता. हा आणि वावरावाल्याला नाही भेटू राहिले, आणि याचं काय खरं आहे? आणि म्हणलं लागते तिच्या देखत आपल्याला, आपल्याला का होत नाही? हा आता तिनं गोट काढली तर सांगल्या जाते, सांग जा ना मग तुमच्या जवळ एखादा संबंध असला तर. आता का माई लोक आहे का ते लय दूरची आहे का? हा मायाकुच्या बहीणची पोरगीच तर आहे.
हो हो पाहतो पाहतो, लय जवळ आहे.
मा फोन नको घेजू विचारल्याशिवाय. चार्जिंग लावेल असते.
<laughs> नाही जी, मला काय माहिती तुम्ही सध्याच येता. म्हणलं चार्जिंग लावला आणि बाहेर गेले, घेतो बोलून. बाई बोलता बोलता काही एक घंटाला काही नाही माय.